नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या सेशनमध्ये आपण दोन जाहिरातींची चर्चा करणार आहोत. तसेच इतर ज्या जाहिराती आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून, त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला सविस्तर माहिती देणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर मित्रांनो, पहिल्याप्रथम शिक्षक मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या ज्या दोन्ही जाहिराती आहेत त्या अशा संस्थांच्या आहेत जिथे जी वेतन श्रेणी आहे ती शासकीय नियमानुसार होते. त्याच्यामुळे ही जी संधी आहे ती एक उत्तम संधी आहे आणि या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. मित्रांनो, पहिली जी संस्था आहे ती दिल्लीची आहे, पण त्यांचं जे हे bal bharti public school हे जे इन्स्टिट्यूट आहे ते कर्नाटकात आहे. कर्नाटकात कुठे? तर कुडगी. इथे पूर्ण पत्ता दिलेला आहे, Mahashakti Nagar, NTPC township, Kudgi, taluka Basavana Bagewadi, district Vijayapura, state Karnataka, 586121. मित्रांनो, NTPC यांच्या जिथे जिथे पॉवर प्लांट्स आहेत तिथे तिथे bal bharti public school आहे बऱ्याच ठिकाणी. मित्रांनो, डिटेलमध्ये आपण जाहिरात पाहूया. पहिली जी पोस्ट आहे ते TGT post आहे. Qualification masters degree in physics, B.Ed आणि CTET qualified. दुसरी पोस्ट आहे ती सुद्धा TGT, विषय हवा आहे केमिस्ट्रीचा, masters degree in chemistry, B.Ed आणि CTET qualified. तसंच स्पेशल एज्युकेटरची पोस्टसुद्धा आहे. इथे त्यांना पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट कॅन्डिडेट पाहिजे with diploma in special education. पुढे काय दिले ते पाहूया. Applications are invited from teachers with passion and dedication, having an excellent depth of knowledge in subject mentioned and are equipped with excellent communication skills. तुम्ही इंग्रजी माध्यमातलेच शिकलेले हवेत का? नाही, असं काही म्हटलेलं नाही. फक्त संभाषण कौशल्य उत्तम पाहिजे एवढंच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल आणि आवड असेल ह्या क्षेत्राची तर तुम्ही इथे नक्की अप्लाय करा, कारण माझ्या माहितीत तिथे जी सॅलरी देतात ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नुसार त्यांचा जो पे कमिशन आहे, 7th पे कमिशन, त्यानुसार इथे सॅलरी मिळते. पुढे काय म्हटलंय पहा, 3 to 5 years of teaching experience in reputed institution is essential for all special post. 3 ते 5 वर्षाचा अनुभव हवा आहे. Adequate knowledge of technology is a must. Technology म्हणजे कम्प्युटरचं नॉलेज पाहिजे, MS ऑफिसमध्ये जे जे ॲप्लिकेशन्स आहेत त्याचं नॉलेज पाहिजे. ठीक आहे. Age and eligibility as per CBSE norms, remuneration as per central government rules, म्हणजे सॅलरी जी आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हिशोबाने देतात. इथे शिक्षण सेवक वगैरे पोस्ट नसते, त्याच्यामुळे डायरेक्टली तुम्हाला पे स्केलवरती जॉईन करता येतं. The school reserves the right to treat any post deemed cancelled. Only the shortlisted candidates will be called for an interview. इंटरव्ह्यूची तारीख दिलेली नाही आहे. तुम्हाला पहिलं काय करायचं आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे, 7204414579 किंवा 8310527144 हे व्हॉट्सॲप नंबर आहेत. तसंच ईमेल IDसुद्धा दिलेला आहे, careers@kd.balbharati.org. इथे तुम्ही काय करू शकता, या ईमेल IDवरती तुम्हाला ज्या पण काही शंका असतील त्या तुम्ही विचारू शकता किंवा फोन करून फोनवरून सुद्धा विचारू शकता, व्हॉट्सॲपवरती मेसेजसुद्धा करू शकता. अप्लाय कसं करायचं त्या ह्या वेबसाईटवरती जायचं आहे, pbpskudgi.balbharati.org apply online, इथे जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं.
पुढची जी जाहिरात आहे ती स्वर्गीय मोरेश्वरजी फाये विज्ञान महाविद्यालय 100% अनुदानित अशी ही संस्था आहे. ठीक आहे, सिनियर कॉलेज आहे, पत्ता दिलेला आहे, तालुका कोरची, जिल्हा गडचिरोली, 100% अनुदानित. पोस्ट कोणत्या कोणत्या पाहूया. प्राचार्याची पोस्ट आहे, पदसंख्या 1 आहे, प्रवर्ग खुला. त्याच्यानंतर रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, गणित, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र म्हणजे zoology, botany, maths, physics, chemistry अशा अनुक्रमे 3, 2, 1, 2, 2 अशा पोस्ट आहेत. ठीक आहे, प्रवर्ग त्यांनी इथे म्हटलेला आहे. यातल्या ह्या ज्या पोस्ट आहेत एकूण त्यातल्या 5 खुल्या वर्गासाठी आहेत, 2 इतर मागासवर्गीयांसाठी म्हणजेच OBC, 1 EWS कॅन्डिडेटसाठी, 2 जे आहेत ते अनुसूचित जाती आणि दुसरी जी एक आहे ती अनुसूचित जमाती. ठीक आहे, पुढे काय म्हटले, संदर्भ दिलाय, तालुका एकमेव अंतर्गत 100% अनुदान विज्ञान शाखा आहे. शासन निर्णय क्रमांक इथे दिलेला आहे त्यांनी. पुढे पाहूया आपण काय आहे ते. दिनांक 26 मे 2022 हे शासन निर्णय क्रमांक दिलेले आहे त्यांनी ते. तसंच ग्रंथपालाची सुद्धा एक पोस्ट आहे आणि शारीरिक शिक्षण व क्रीडा संचालक अशी दुसरी एक पोस्ट आहे. म्हणजे एक एक पोस्ट आहेत अनुक्रमे आणि एक विमुक्त जातीसुद्धा आहे जे आपल्याला मगाशी आलं नव्हतं. वेतन श्रेणी जसं म्हटलं UGC आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आहे. शैक्षणिक पात्रता प्राचार्य पदासाठी जी काही UGC कडून गाईडलाईन्स आहे म्हणजेच काय तर पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, नेट किंवा सेट एक्झाम पाहिजे किंवा PhD पाहिजे. ठीक आहे, तर ह्या तिघांपैकी एक कोणता तरी पाहिजे. वेतन श्रेणी UGC आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार शैक्षणिक पात्रता सहाय्यक प्राध्यापकासाठी जी काही असेल ते प्राचार्य आणि सहाय्यक प्राध्यापकासाठी UGCच्या गाईडलाईन्स आहेत. आता जे मी तुम्हाला सांगितलं ते सहाय्यक प्राध्यापकासाठी, प्राचार्याच्यासाठी सुद्धा त्यांचा अनुभव जो आहे, एक्सपिरियन्स, तो सुद्धा काउंट केला जातो, तो UGCच्या नियमानुसार आहे. इंटरव्ह्यू कुठे होणार आहे तर संस्कार पब्लिक स्कूल ऑफिसमध्ये, श्रीराम महाविद्यालयाच्या बाजूला, श्रीरामनगर, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्र. दिनांक 3 जून 2024 रोजी मुलाखत आहे. वेळ दिलेली आहे 10 ते सायंकाळ 4 वाजेपर्यंत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत 9423050646, 7588888883. ठीक आहे, त्याच्यानंतर 9579227908 ते कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही लिहून घ्या. त्याच्यानंतर ईमेल ID सुद्धा दिलेला आहे, moreshwargfaye1234@gmail.com. पत्ता दिलेला आहे, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. तर कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे दिलेले आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. तुमचे जे पण काही शंका आहेत त्या तुम्ही इथे फोन करून अथवा ईमेल IDच्या मदतीने तुम्ही शंकांचं निरसन करू शकता. मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हटलं की इतरसुद्धा जाहिराती आहेत. एकूण 12 जिल्ह्यांच्या 20 जाहिराती मी अपलोड केलेल्या आहेत. कुठे केल्यात त्या मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, 11 मेला म्हणजे आजच्या तारखेला मी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून बऱ्याच जाहिराती अपलोड केलेल्या आहेत. एकूण 12 जिल्हे आहेत, 20 जाहिराती मी अपलोड केलेल्या आहेत टेलिग्राम चॅनलवरती. कोणत्या कोणत्या आहेत पहा. आर्मी पब्लिक स्कूल अहमदनगर, त्याच्यानंतर अमृतवाहिनी कॉलेज अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरमधली एक जाहिरात आहे, बीड जिल्ह्यातली जाहिरात आहे, धुळ्यातील 2 जाहिराती आहेत. तसंच मगाशी मी जसं म्हटलं स्वर्गीय मोरेश्वरजी फाय विज्ञान महाविद्यालय 100% अनुदानितवाली जी जागा आहे ती सुद्धा मी अपलोड केलेली आहे, ते इथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. इंग्लिश मीडियम स्कूल जळगाव, जळगावमधल्या 2 जाहिराती आहे, कोल्हापूरमधली एक जाहिरात आहे, नागपूरमधल्या एकूण 3 जाहिराती आहेत, नाशिकमधल्या 2 जाहिराती आहेत, सांगलीमध्ये एक जाहिरात आहे आणि सोलापूरमधल्या 3 जाहिराती आणि वाशिम जिल्ह्यातली एक जाहिरात. ठीक आहे, अशा एकूण 20 जाहिराती मी अपलोड केलेल्या आहेत आणि त्या तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तुमच्या जवळचं जे पण ठिकाण असेल आणि जर सॅलरी उत्तम असेल तर इथे नक्की तुम्ही जॉईन होऊ शकता. आता सॅलरीचा प्रश्न असा आहे, कारण मला यूट्यूबवरती काही कमेंट्स आल्या होत्या की सर पे स्केल पण द्या. आता पे स्केल मला जिथे माहिती आहे त्यांचा मी पे स्केल सांगू शकतो, पण सगळ्याच ठिकाणचाच पे स्केल कळत नाही, एक तर ते जाहिरातींमध्ये देत नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्यक्षात संपर्क साधून तो पे स्केल तुम्ही फाइंड आउट करू शकता. ठीक आहे, तर इथे तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स पाहू शकता त्यांच्या जाहिरातींमध्ये आणि त्यानुसार कॉन्टॅक्ट करून तुमचे ज्या पण शंका आहेत पे स्केल संदर्भात किंवा पोस्ट संदर्भात त्या तुम्ही विचारू शकता. टेलिग्राम चॅनलसोबतच व्हॉट्सॲप चॅनलवरती सुद्धा मी जाहिराती अपलोड केलेल्या आहेत, त्याच जाहिराती आहेत. ठीक आहे, तर वेगवेगळ्या जिल्ह्यातील जाहिराती तुम्ही इथून सुद्धा डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला व्हॉट्सॲप सोयीस्कर वाटत असेल तर व्हॉट्सॲपवरून सुद्धा जॉईन करू शकता. यांच्या ज्या लिंक्स आहेत टेलिग्राम चॅनलच्या आणि व्हॉट्सॲप चॅनलच्या त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत सुरुवातीलाच. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही चॅनलला जॉईन करू शकता, जेणेकरून या जाहिराती तुम्हाला डाउनलोड करता येतील. ठीक आहे मित्रांनो, तर मी अशी आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आणखी जाता जाता सांगायचं म्हणजे हा जो व्हिडिओ आहे ती तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र असतील त्यांच्यासोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा लाभ घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.